नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण पालकर्स किचनमध्ये एक मस्तपैकी नाश्त्याचा युनिक पदार्थ बघतोय. तुम्ही बऱ्याच प्रकारचे घावन बरेच वेळा बनवले असतील, पण आज आपण बनवतोय ते घावन थोडेसे वेगळे आहेत. ते कदाचित तुम्ही खाल्ले नसतील, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आज आपण बनवतोय वाळू मेथीपासून बनवलेले घावन. ही आहे वाळूमेथी. ही जनरली वाळूवर उगवली जाते म्हणून त्याला वाळूमेथी असं म्हणतात. ही मेथी मी आणलेली आहे, साधारण 7 ते 8 जुड्या आहेत आणि ती स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. त्याआधी ही जी वाळू मेथीची जी मुळं असतात ना, ती आपल्याला काढून टाकायची आहेत, ती आपल्याला वापरायची नाही आहेत. आणि हा एवढा जो मेथीचा पोर्शन आहे तोच आपण वापरणार आहोत. अशा प्रकारे मी सगळी मुळं काढून घेते आणि ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याला प्रचंड प्रमाणात वाळू असते, त्याच्यामुळे साधारण 8 ते 10 पाण्याने आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. आता मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही धुवून झालेली मेथी मी बारीक चिरून घेणार आहे. आता अशा प्रकारे धुवून झालेली मेथी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता आपण घावनाचं पीठ भिजवायला घेऊया. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ वापरणार आहे. ही मेथी आणि त्यावर आपण घालतोय गव्हाचं पीठ. साधारण 2 कप गव्हाचं पीठ मी यासाठी घेतलेलं आहे. मेथीच्या जुड्या होत्या साधारण 8 जुड्या. आता मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी घालून आपल्याला त्याचं मस्तपैकी मिश्रण तयार करायचं आहे. पण पाणी आपण सगळं एकदम घालत नाही आहोत, थोडंसं मी 1.5 कप पाणी आधी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या गुठळ्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि मग आपण अजून पाणी त्याच्यात ॲड करणार आहोत. हे बघा, आता हे मिक्स झालेलं आहे. आता मी त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालते. आपल्याला हे घावनाचं पीठ खूप असं पातळ ठेवायचं नाही आहे. जसं आपण तांदूळाचे घावन करताना घावनाचं पीठ एकदम पातळ ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला पातळ ठेवायचं नाही आहे, थोडंसं असं घट्टसरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते पीठ तव्यावर टाकून आपल्याला डावेनीच तो घावन पसरता यावा. साधारण 2.5 ते 3 कप पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे, तेवढं पुरेसं आहे. आता हे सगळं आपण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे फर्मेंट करायला साधारण 5 ते 6 तास ठेवायचं आहे. आत्ता आपण त्यामध्ये मीठ किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टी घातलेल्या नाही आहेत, फक्त पाणी, गव्हाचं पीठ आणि मेथी एवढंच मिश्रण 5 ते 6 तास मी ठेवलेलं आहे. आता हे 5 ते 6 तासांनंतर मी तुम्हाला दाखवते, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. अगदी इडलीचं पीठ फुगतं तसंही फुगत नाही, पण 5 ते 6 तास ठेवल्यामुळे घावन अतिशय मुलायम आणि खूपच छान होतात. ते पीठ भिजवल्या भिजवल्या आपल्याला ते इन्स्टंट घावन करायचे नाही आहेत, थोडंसं फर्मेंट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला सकाळी घावन करायचे असतील तर तुम्ही रात्री ते पीठ भिजवून ठेवू शकता. आता मी यामध्ये घालतेय आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. ही मी भरपूर घालतेय, साधारण एक मोठा चमचा भरून घालतेय. तुम्हाला ह्यातलं काही मिरची, हिरवी मिरची किंवा लसूण स्किप करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तरी तुम्ही तीही वापरू शकता. आता ही लसूण, मिरची आणि आल्याची पेस्ट मी ह्याच्यात छानपैकी मिक्स करून घेते आणि ते मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. बास, एवढेच पदार्थ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. बाकी अजून कुठल्याही प्रकारचे मसाले मी यामध्ये वापरणार नाही आहे. आता हे छानपैकी सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याचे घावन करायला घेऊया. घावन करण्यासाठी इथे मी बिडाचा तवा तापत ठेवलेला आहे आणि त्यावर मी घालते थोडंसं तेल. हे तेल मी असंच कालथ्याच्या साहाय्याने सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि त्यावर मी आता हे एक डाव भरून पीठ घालणार आहे. आणि जसं आपण डोसा पसरवतो ना तसं हलक्या हाताने हे पीठ असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त गोल घावन झालेला आहे. आणि आता ते आपल्याला झाकून तो घावन वाफवून घ्यायचा आहे की जेणेकरून गव्हाचं पीठ आणि मेथी छान शिजेल. बस एकच मिनिट झाकण ठेवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याला किती छान वाफ आलेली आहे. आणि ही वरची जी लेअर आहे ना ती कोरडी व्हायला पाहिजे, त्याच्या आधी आपल्याला तो उलटायचा नाही आहे. आता ही वरची लेअर कोरडी दिसतीये तर आपण हलक्या हाताने साईडनी हा घावन सोडवून घेऊया आणि मग हळूच तो उलटून घेऊया, कारण हा गव्हाच्या पिठाचा घावन आहे ना तो असा खुटखुटीत होत नाही, अगदी मुलायम होतो. म्हणून हे काम आपल्याला अतिशय हलक्या हाताने करायचं आहे. हे बघा, तुम्ही उलटल्यावर बघू शकताय त्याला एका साईडनी किती सुंदर रंग आलेला आहे. आणि आता आपण दुसऱ्या साईडनी तो भाजून घेण्यासाठी परत थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे बघा दुसऱ्या साईडनी सुद्धा एका मिनिटातच तो घावन छान एकदम गोल्डन झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बाजूनी हे घावन मस्तपैकी शेकवून घ्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचेही घावन करून घ्यायचेत. हे अतिशय झटपट होतात, त्याला फार वेळ लागत नाही. तव्यावरनं सुद्धा खूप छान घावन सुटतो. गव्हाचं पीठ आहे म्हणून तो चिकटलाय वगैरे असं अजिबात होत नाही. तुमचा नेहमीचा वापरातला तवा असेल तर काहीच हरकत नाही, अदरवाईज तुम्ही नॉनस्टिकवर सुद्धा हे घावन करू शकता. आहे की नाही मस्त आणि छान झटपट होणारी रेसिपी. थोडंसं प्लॅनिंग केलं तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री पीठ भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळसाठी नाश्त्यासाठी हे घावन बनवू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.